नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. देशाला शहरी नक्षलवादाचा मोठा धोका असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. मोठी महानगरं नक्षलवाद्यांच्या रडारवरती आहेत. मुंबई, पुणे, बंगळुरू आणि दिल्लीला याचा मोठा धोका आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी याबद्दलचं वक्तव्य नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात आयोजित झालेल्या बैठकीत केलेलं आहे. मुंबईतल्या झोपड्यांमध्ये नक्षलवाद पोहोचला आणि केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत मुख्यमंत्र्यांची बैठक पार पडली, ज्यात या मुद्द्याला घेऊन खरं तर मोठ्या प्रमाणात चर्चा करण्यात आली. झोपडपट्ट्यांमध्ये नक्षलवादाचं महत्त्व पटवून दिलं जात आहे आणि मुख्यमंत्र्यांनी याबद्दल चिंता व्यक्त केली. केंद्र सरकारकडे त्यांनी 1200 कोटींचा निधी मागितलेला आहे. राज्यात शहरी नक्षलवाद वाढत असल्याबद्दल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी चिंता व्यक्त केली आहे. मुंबई, पुणे, बंगळुरू आणि दिल्लीसारख्या महानगरातील झोपडपट्टींमध्ये नक्षली चळवळीची उपयुक्तता पटवून दिली जाते. काही तरुणांचं ब्रेन वॉश केलं जाते, त्यात नक्षल्यांना यश येत असल्याचा मुद्दा मांडण्यात आला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नक्षलग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत उच्चस्तरीय बैठक बोलावली होती आणि या दरम्यान अमित शहा यांनी नक्षलग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा केली. सीमा भागातील सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतला. विज्ञान भवन दिल्ली इथे ही बैठक बोलावण्यात आली होती. उद्धव ठाकरेंनी राज्यात 139 कॅडर उरल्याची माहिती यावेळी दिली. तर 40% जास्त नक्षलवादी छत्तीसगडमध्ये गेल्याचं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्र, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश संयुक्त दलासह आता छत्तीसगड आणि महाराष्ट्रानं संयुक्त अभियान राबवण्याची गरज असल्याचं देखील उद्धव ठाकरेंनी अधोरेखित केलं. तर विज्ञान भवनातील एका वेगळ्या खोलीत मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्र्यांची 15 मिनिटं बैठक झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आता या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी जे महत्त्वाचे मुद्दे मांडले की शहरी नक्षलवाद हा आता येणाऱ्या काळातला सगळ्यात मोठा धोका आहे आणि यामध्ये जी माहिती आपल्याला मिळते त्या अनुषंगाने झोपडपट्ट्यांपर्यंत जाऊन तिथल्या तरुणांना याबद्दलचं महत्त्व पटवून दिलं जातं आणि तो भाग त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या सगळ्या गोष्टींशी आपल्याला लढा द्यावा लागणार आहे असं देखील या सगळ्या याच्यातनं मुख्यमंत्र्यांना सुचवायचं होतं. जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, या बैठकीत शहरी नक्षलवाद या विषयाला घेऊन काय महत्त्वाची चर्चा झाली?
महत्वाचं म्हणजे आज जी बैठक होती, वाढता नक्षल प्रभाव आणि त्याच्यामुळे होणारे परिणाम या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशभरातील लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट स्टेट जे आहेत त्या संदर्भातली बैठक होती. जवळपास 90 जिल्हे देशातले माओवादी चळवळीग्रस्त आहेत आणि त्याचमुळे त्या त्या राज्याचे मुख्यमंत्री आले, त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जसे गडचिरोली, गोंदिया आणि चंद्रपूर यासारख्या जिल्ह्यांमध्ये जे नक्षलचा प्रभाव वाढत आहे. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की एकीकडे ग्रामीण भागात तर नक्षली आहेत, पण दुसरीकडे महानगर जे आहेत, मोठे मोठे महानगर, या मोठ्या मोठ्या महानगरांमध्ये अर्बन नक्षलिझम वाढत आहे. खास करून झोपडपट्टीच्या परिसरामध्ये हे जे सर्व नक्षल चळवळीला समर्थन करणारे जे व्यक्ती आहेत ते जातात, त्यांची डोके भन्नावून सोडतात आणि त्यांना रोजगार असो, शिक्षण असो, सुविधा, पाण्याच्या सुविधा असो, जगण्याच्या सुविधा असो, या संदर्भात त्यांना कसं नक्षल आवश्यक आहे, नक्षल चळवळी आवश्यक आहे. त्यामुळे देशभरात अर्बन नक्षलिझम वाढत असल्याची चिंता यावेळी याच्या बैठकीमध्ये uddhav thackeray यांनी व्यक्त केली. आणि यानंतर एक अत्यंत महत्त्वाची वेगळी बैठक हे amit shah आणि uddhav thackeray यांच्या दरम्यान झाली होती. त्या बैठकीमध्ये देखील अर्बन नक्षलिझमचा कसा प्रभाव आहे आणि खास करून देशभरातल्या अनेक मोठ्या शहरांमध्ये पॉश वस्त्यांमध्ये हे अर्बन नक्षली राहत आहे आणि झोपडपट्ट्यांमध्ये लावून तिथल्या तरुणांची डोके भडकविण्याची कामं ही नक्षलिझमच्या माध्यमातून होत असल्याची चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे याला कसं नियंत्रणात ठेवता येईल, यासाठी कुठली योजना लागू करता येईल का, योजना आणता येईल का, धोरणात्मक निर्णय घेता येईल का, या संदर्भात देखील विस्ताराने चर्चा झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे येणाऱ्या काळात या शहरी नक्षलवादाशी कसं लढायचं, काय याबद्दलची स्ट्रॅटेजी असली पाहिजे, याबद्दल देखील निश्चितपणे या बैठकीत चर्चा केली गेली असणार. तर शहरी नक्षलवाद हा आता वेगळ्या पद्धतीने फोफावताना दिसतोय. महाविद्यालयीन विद्यार्थी, त्याचबरोबर झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे तरुण यांच्यापर्यंत या नक्षलवादाचे विचार पोहोचवले जात आहेत. महाराष्ट्रात गडचिरोली नक्षलवाद क्षेत्र कमी होतं, पण शहरी नक्षलवाद मोठी समस्या आहे. राज्य सरकारने याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तसंच राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे 1200 कोटी रुपयांची मागणी केली, त्याचं स्वागत असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय.
गडचिरोलीच्या एका साईडला तेलंगणा आहे, दुसरीकडे छत्तीसगड आहे. त्यामुळे जोपर्यंत सगळे राज्य एकत्रित येऊन याच्यावर ॲक्शन प्लॅन तयार करत नाही तोपर्यंत ती ॲक्शन नीट होत नाही. त्या दृष्टीने आजची जी बैठक आहे तिचं महत्त्व असतं आणि निश्चितपणे केंद्र सरकार नक्षल अफेक्टेड एरियाकरता एक प्लॅन देखील चालवतं, तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात, वेगवेगळ्या सोयींच्या संदर्भात. तर मला असं वाटतं की महाराष्ट्राची जी काही मागणी आहे ती नक्कीच आपल्या मुख्यमंत्र्यांनी ठेवली असेल आणि केंद्र सरकारकडनं त्या संदर्भातली मदत देखील मिळते. मला असं वाटतं की या बैठकीमध्ये जो काही शहरी नक्षलवादाच्या संदर्भातला एक मुद्दा आलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
शिवसेना खासदार संजय